तर आळेफाटा बस स्थानक परिसरामध्ये जे खाजगी वाहनं आहेत ते बस स्थानकाच्या आवारामध्ये बेकायदेशीर प्रवास करतायत, व त्याला कोणाचं पाठबळ की असं तुमच्या म्हणजे काय नेमकं?
पाठबळ वगैरे असा प्रकार नाही. मी आता आपल्या सूचनेप्रमाणे की मी जाऊन स्वतः तिथं खात्री करेन की रिक्षा अस्ताव्यस्त लागलेल्या दिसतात किंवा म्हणजे अवैध वाहतूक करणारी वाहनं आहेत त्यांच्या विरोधात आम्ही कठोर कारवाई करू.
नाही सर, रिक्षांचा विषय नाही. आमचा मुद्दा असा आहे की जे कल्याण महामार्ग आहे ते फोर व्हीलर गाड्या बसस्थानकाच्या आवारातच खाजगी वाहनं प्रवाशांची वाहतूक करत असतात. मग त्याच्यात नेमकं
बरं बरं. नाही, यासाठी मी माझे ट्रॅफिकचे दोन अंमलदार त्या चौकात थांबून नेहमी वाहनांची तपासणी वगैरे करत असतात. मी त्यांच्याकडून या संदर्भात पूर्ण माहिती घेतो आणि मी स्वतः त्याची दखल घेऊन मी स्वतः पाहणी करून त्याच्यावर कारवाई करतो.
सर, आता परिसरामध्ये गैरधंदे सुद्धा वर डोकं काढू लागलेले आहेत. बसस्थानकाच्या आजूबाजूला सुद्धा चक्री किंवा असं काहीतरी आकडे वगैरे सुरू असतात.
बरं.
सर, तुमची पॉलिसी काय असणार आहे गैरधंदे कमी करण्यासंदर्भात?
मी या निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करतो की तुमच्या निदर्शनास अशी कुठली गोष्ट आली तर माझा नंबर सगळ्यांच्याकडे आहे. तुम्ही मला 100% फोन करा. वेळेचंही कुठलंही बंधन न पाळता मी तुम्हाला त्या संदर्भात 100% जे काय आहे ते आपण शासकीय म्हणजे कायदेशीर कारवाई त्याच्यात केली जाईल.
सर.